नमस्कार, आता मी आहे बदलापूरमध्ये, अ, बदलापुरातल्या गांधी चौकात आणि गांधी चौकात आपल्या सगळ्यांचं फेवरेट नारी साडीचं शॉप आहे. अ, माझ्या बाजूला आहे मारुतीचं मंदिर आणि त्याच्या एक्झॅक्ट बाजूला आपल्या नारी साडीचं सुंदर असं शॉप आहे. आता लग्न सराई आहे, त्याच्यामुळे नारी साडीजमध्ये काय नेमके ऑफर आहेत किंवा काय नेमकं कलेक्शन आहे आपण पाहूया. अ, आत्ता मी वेअर केली आहे सुंदर अशी सिल्कची साडी, मुनिया बॉर्डर असलेली साडी. तुम्ही पाहू शकताय, अत्यंत सुंदर असं मुनिया पॅटर्न आपल्याला या बॉर्डरमध्ये दिसतंय आणि सिल्क साडी आहे. अत्यंत सुंदर असा पॅरेट ग्रीन कलर आहे आणि अ, तुम्ही पदरही पाहू शकताय, पदरावरतीही छान असं वर्क दिलेलं आहे. सेल्फ साडी आहे, पूर्ण साडीमध्ये एकच कलर आपल्याला थ्रू आउट दिसतोय. अ, या साडीची किंमत जरी छत्तीसशे असली तरी आता फिफ्टी पर्सेंट ऑफच्या ऑफरमध्ये ही साडी तुम्हाला फक्त आणि फक्त अठराशेला मिळणार आहे आणि विथ अटॅच ब्लाउज पीस मिळणार आहे. हा यातला सुंदर असा एक रंग झाला. यात अजूनही कलर ऑप्शन इकडे अवेलेबल आहेत. अ, यातला नेक्स्ट कलर आहे अ, छान असा पिंक कलर आणि त्यालाही आपण पाहू शकतो की छान अशी मुनिया बॉर्डरचं पॅटर्न आहे आणि पूर्ण साडीवरती आपल्याला वर्क पाहायला मिळतंय. अ, यातला नेक्स्ट कलर आहे छान असा ग्रीन कलर आणि त्याच्यावरही आपण पाहू शकतोय वर्क आहे सुंदर असं. अ, यातला नेक्स्ट कलर आहे छान असा मेहंदी कलर आणि त्याच्यावरती आपण पाहू.